ओरियन मॉलच्या मागील बाजूस मध्य रेल्वेच्या जागेवर R P F barrack Panvel ही इमारत बांधण्यात आली आहे. इमारतीची कुंपण भिंत थेट फुटपाथच्या बाहेर रस्त्यावर बांधण्यात आल्याने ये जा करणाऱ्यांच्या चर्चेचा विषय बनते. या इमारतीचे उद्घाटन रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हस्ते येत्या दहा अकरा फेब्रुवारीला होणार असल्याचे बोललं जात आहे. मात्र उद्घाटनापूर्वीच ही इमारत अतिक्रमणामुळे वादाच्या भोवऱ्यात सापडल्याने अधिकारी उद्घाटन करणार की तत्पूर्वी महापालिका कारवाई करणार हा प्रश्न उपस्थित होत आहे. शहरातील मध्यवर्ती ठिकाणी मध्य रेल्वेचे हे कार्यालय बांधण्यात आले. दोन मजली इमारती बाहेर रेल्वेच्या मालकीच्या जागेवर कुंपण भिंत उभारणं गरजेचं होतं, परंतु रेल्वे अधिकाऱ्यांनी आपले कुंपण वाढवत थेट महापालिकेच्या फुटपाथवरच अतिक्रमण केलंय. मग महापालिकेचा नियम रेल्वेसाठी वेगळा आणि सर्वसामान्यांसाठी वेगळा आहे का, अशी सहज विचारणा होती. याबाबत रेल्वेच्या अधिकाऱ्यांना विचारणा केली असता महापालिकेने तशी नोटीस दिल्याचे त्यांनी कबूल केले. मात्र नोटीस नेमकी कशी आणि वाढीव अतिक्रमित बांधकाम उद्घाटनापूर्वी पाडणार की कारवाई होणार याबाबत महापालिकेचे प्रभाग अधिकारी रुपाली माने, रोशन माळी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी उत्तर दिले नाही. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.